धावे त्याशी फावे, दुजे उगवणे गोवे, घ्यावे भरून या घर, मग नाही इरझार. धनी उभे केले पुंडलिके या उगले, घ्यावे भरून या घर, मग नाही इरजार. तुका म्हणे ठसा गेला पडोन या ऐसा, घ्यावे भरून या घर, मग नाही इरझार. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेसाठी निवडलेला अभंग. साम्राज्य चक्रवर्ती योग्यांची माऊली, पंढरीनाथाचा प्राणसखा, साधकांचा मायबाप, विश्ववंद्य विश्व माऊली यांना मान्य असणारे संत श्रेष्ठ, वैराग्यनिष्ठ भक्तिनिष्ठ छत्रपती शिवाजी महाराज यांना घडविणारे महावैष्णव तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उपदेशपर प्रकरणातील अभंग आहे. या अभंगातून तुकाराम महाराज तुम्हा आम्हा सर्व जीवांना म्हणतात, बाबांनो धावा धावा धावा, आणि जो धावणार त्यालाच प्राप्त होणार असं पहिल्या चरणात सांगतात. धावे त्याशी फावे, तुझे उगवणे गोवे. जो धावणार त्याला प्राप्त होतो, जो धावणार नाही त्याला मिळणार नाही. आणि परमार्थ सोडून जर दुसरीकडे धावत राहिला तर दुजे उगवणे गोवे, अधिक गुंतावड्या निर्माण होणार. महाराज तुम्ही आम्हाला धावायला सांगता, हो महाराज तुम्ही उलट सांगितलं पाहिजे, उलट धावू नका, तकतक करू नका, टेन्शन घेऊ नका, कुणी कोणाच्या कामाला येत नाही, किती कमवलेलं ते सोबत येत नाही, मग तकतक कशा कशाला करतात? उलट आरामात आयुषमध्ये राहा, तकतक करू नका, शांततेत जीवन जगा राहा, कशाला धावतात असं तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि तुम्ही लोकांना म्हणतात धावा धावा, आणि धावायलाच लावतात लावतात तर धावून धावून करायचे तरी काय, काय करायचं? तुकाराम महाराज म्हणतात धावून धावून आपलं घर ते संपत्तीने भरून घ्या, नटून घ्या, असं दुसऱ्या चरणात सांगतात. घ्यावे भरून या घर, मग नाही इरझार. घर भरून घ्या, फायदा काय? मग नाही इरझार. घर भरल्यानंतर फायदा होतो, येरझार नष्ट होते. महाराज घर भरल्यावर फायदा, येरझार नष्ट होते का वाढते? टेन्शन वाढतं. घर भरल्यावर उलट वाढते की कमी होतं? आहे का नाही? घर भरल्यावर पैसा असावा, अडका असावा, जमीन जुमला, कारखाने असावे, टेन्शन वाढेल का कमी होईल? टेन्शन वाढेल. आणि ती म्हणतात येरझार संपेल, घ्यावे भरून या घर मग नाही येरझार. आणि येरझार जर नष्ट होत असेल, निवृत्त होत असेल घर भरल्यावर, तसं एखादं उदाहरण द्या म्हणजे आम्ही आम्हाला पटेल. ते उदाहरण तुकाराम महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात देतात. धने उभे केले पुंडलिके अवगले, जगताचा मालक, त्या जगताच्या मालकाला आज तागातपर्यंत उभं केलं. त्याने घर भरलं, पंढरीनाथाला आणलं, त्याने घर भरलं, त्याची येरझार नष्ट झाली. त्याने देवाला आणलं वैकुंठातून, म्हणून त्याच्या नावाचा ठसा या तिन्ही लोकांमध्ये पडून गेला. कोणी आणलं देवाला वैकुंठातून? पुंडलिकरायांनी. म्हणून त्याच्या नावाचा ठसा मूर्तप झाला, ठोकला गेला. तुका म्हणे ठसा गेला पडून ऐसा, तुका म्हणे ऐसा ठसा पडून या गेला. कैसा? त्याने देवाला आणलं. तुका म्हणे ठसा गेला पडून ऐसा. त्याने जसं घर भरावं भरलं तसं आपण आपलं घर भरावं. घ्यावे भरून या घर मग नाही इरजार. आपला अभंगाचा भावार्थ संपला. कीर्तन आटोपलं. जय हरी अंजा घरी. ठाला विठाला.
विठाला विठाला
कीर्तन कीर्तन घ्या. कीर्तन काय लागतं? कीर्तन झालं पाच मिनिटात चालू होईल आणि आटोपू. लवकर जायचे मला उद्या औरंगाबाद, तुर्काबाद खराडीला. त्याच्यापेक्षा लवकर आटोपलेलं बरं. आवरू ना आबा, सुरेश आबा, आवरू. काही लोक म्हणतील का रे महाराज कुठला, याचा पत्ता घ्या. नसेल पत्ता देत ते एखादी खोली मोकळी पहा. चांगलं चांगलं दाबून फराळ केला आणि पाच मिनिटात आवरतात. पहिल्यांदा कुणी तारीख दिली त्याला पहा आणि मग महाराजांची हजेरी घ्या. ठाल विठाल.
विठाला
तसं काही वाटून देऊ नका. पाच मिनिटात आटोपणार नाही. जसं पाच मिनिटात आटोपणार नाही तसे नऊ ते अकरा सोडणार नाही. अभंग कळावा, लक्षात राहावा. परिचयाचा अभंग नाही, पाठाचा अभंग नाही, म्हणून तो लक्षात राहण्यासाठी सुटसुटीत असा अर्थ सांगितला. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, धावे त्याशी फावे तुझे उगवणे गोवे, घ्यावे भरून या घर मग नाही इरझार.
तुकाराम महाराज या अभंगामध्ये उपदेश करतात, बाबांनो धावा धावा आणि जो धावणार त्याला प्राप्त होणार असा उपदेश करतात. पहिला प्रश्न, उपदेश कुणी कुणाला करावा? हा मोठा प्रश्न आहे. उपदेश कुणी कुणाला करावा? उपदेश हा लहान्या माणसाने मोठ्या माणसाला करावा का मोठ्या माणसाने लहान्या माणसाला करावा? कोण सांगतं? आबा महाराज, उपदेश हा लहान्याने मोठ्याला करावा का मोठ्या माणसाने लहान्याला करावा? मोठ्याने लहान्याला करावा. मोठ्या माणसाने लहान्या माणसाला उपदेश करावा. मग उपदेश करणाऱ्याची व्याख्या अशी, जेवढी जेवढी माणसं मोठी तेवढी तेवढी उपदेशाला पात्र. बरोबर बरोबर आहे ना? नाही असं जर म्हणावं, जेवढी जेवढी माणसं मोठी तेवढी तेवढी उपदेशाला पात्र असं म्हणावं, तर ऐंशी वर्षाचा म्हातारा चष्म्यातून राणी पाहतो, बडव पाहतो, बडवा बडव बडवा पाहतो, बडत म्हणतात ना त्याला, राणींमधलं त्या पत्त्यांमधलं भड म्हणतात त्याला, जोकर काय म्हणतात त्याला, भड. ऐंशी वर्षाचा म्हातारा पत्त्यातून असणारं राणी पाहतो आणि दहा वर्षाचा मुलगा हरिपाठ म्हणतो, कीर्तन करतो. मोठा कोण? बोला, मोठा कोण? मी नाही म्हणत, बगलेतलं सांगणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, वयाच्या प्रबोधे विचार ज्या नाही, वयाच्या प्रबोधे विचार ज्या नाही,
वयाचा विचार नाही, वयाचा
विचार
नाही,
समान तो देहे बालकाच्या बालकाच्या, समान तो देहे बालकाच्या बालकाच्या, समान तो देहे बालकाच्या बालकाच्या बालकाच्या, वयाच्या प्रबोधे विचार, वयाच्या प्रबोधे विचार ज्या नाही, समान तो देही बालकाच्या. वय झालं म्हणून काय झालं, पण विचार नाही, लहान आहे. वयाने मोठा आहे पण विचाराने खोटा असेल तर काय कमायचं. काही काही झाडं एवढी उंच असतात, एवढी उंच असतात, त्या झाडासारखं उंच झाड कुठलंच नाही. असं अधिक उंचचं झाड कोणतं आहे? ताडाचं आहे का नाही? ताडाचं झाड किती उंच? गगनचुंबी. किती वर्ष जगत? अनेक वर्ष जगत. अशा ताडाच्या झाडाखाली या दिवसात उन्हाळ्यात वैशाख ज्येष्ठातलं ऊन, शेतकरीने जोडी आऊत सोडलं आणि त्या ताडाच्या झाडाखाली ते बैल बांधले, चारा टाकला, दोन तास जेवण करून आराम केला त्या ताडाच्या झाडाखाली. बरोबर आहे ना? मिळेल ना सावली ताडाच्या झाडाखाली? मिळेल सावली? हो. अनेक वर्ष जगत उंच अधिक आहे, परंतु मात्र सावली आहे का? नाही. तसं काही काही माणसं समाजामध्ये, या समाजामध्ये मोठी म्हणवतात, वयाने मोठी म्हणवतात, संपत्तीने मोठी म्हणवतात, जातीने मोठी म्हणवतात, खानदानीने मोठी म्हणवतात, पण समाजाविषयी जर अस्मितारूपी सावली नसेल तर त्या ताडामध्ये आणि या झाडामध्ये अजिबात बदल नसेल. काय करता वाढून, काय करता खानदान मोठी, पण प्रेम नाही तू ना. ठालं विठालं वाढलं नुसतं, परंतु त्याचा समाजाला काही फायदा नाही. दुसरं झाड आहे, आंब्याचे झाड आहे. अलीकडे जर कलम केली तर त्या झाडाला दोन दोन तीन तीन वर्षामध्ये आंबे लागायला सुरुवात होते. बरं, उन्हाळ्यामध्ये सगळी चैत्रामध्ये सगळी पानं गळून पडतात सर्व वृक्षांची, पण आंबा एक झाड असं आहे की त्याची पानं गळत नाही. लक्षात घ्या आणि विचार करा, त्याची पानं गळत नाही, लहान आहे असं जो गोल होऊन जातं आणि सावली गारेगार. शेतकरी वाटलं वा काय सावली गार, जातो आणि तिथं बसतो, काय सावली आहे असं वर पाहतो तर आंबे कैरे लागलेले या दिवसात, कैऱ्या, हो हो काय कैऱ्यात, कलमी आंबा काय कैऱ्यात. लोभी प्राणी मनुष्य दगड येतो, मारतो झाडाला, कुणाला? झाडाला मारतो, मार खातो तरी खायला फळ देतो. वय आहे लहान परंतु उपयोग महान. समाजामध्ये तसं आहे, वयाने मोठे असतील परंतु मात्र विचार नसेल ना तर लहान म्हणावं लागतं, लहानच आहे. पटवून देतो तुम्हाला. चौदाशे वर्षाचा चांगदेव, आणि तो चांगदेव मुक्ताबाईला म्हणतो, खरं म्हणजे मी आता जन्माला आलो.
चांगदेव म्हणे आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
चांगदेव म्हणे आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
चांगदेव म्हणे आजी जन्म आलो, चांगदेव म्हणे आजी जन्म आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, आज जन्माला आलो. कोण म्हणतं? चांगदेव. कुणाच्या पोटी? मुक्ताईच्या पोटी. मुक्ताई किती वर्षाची? मुक्ताई किती वर्षाची? सात वर्षाची. चांगदेव किती वर्षाचा? चौदाशे वर्षाला. वा रे वा आई, आणि या सात वर्षाच्या आईचे लेकरू चौदाशे वर्षाचं. वा रे वा आई आणि वा रे वा लेकरू, कसं काय गणित सुटेल? चौ चौदाशे वर्षाचा मुलगा असतो नाही, सात वर्षाची आई असते, गणित कसं काय सुटेल? ऐका, पटवून देतो. एका ठिकाणी कीर्तन झालं, महाराज सकाळी चहाला या बरं. बरं बरं बरं. गेलो तिथे चहाला, मालक काही घरी नव्हता, कुठेतरी दूध गीत आणायला गेला असेल. गेलो, म्हटलं हेच घर? हा या या बाबा या. ती बाई या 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 बाबा. बसलो कॉटवर बसलो. बसल्याबरोबर तिची मुलं माझ्या कॉटवर आली, असे लहान लहान मुलं आले. एकाने टोपी काढून घेतली, एकाने शेंडी धरतोय, तिसरा तो खिसा मात घालतोय हे खिशामध्ये. बाबा हा द्या ना. म्हटलं ताई ही तुझीच मुलं आहे? हो म्हणे बाबा माझी. मला मला नाही वाटत तुझी मुलं आहेत बाबा, माझीच आहेत. म्हटलं मुळीच नाही बाबा, माझीच मुलं आहेत. म्हटलं मुळीच नाही, तुला शोभत नाही मुलं. बाबा माझीच मुलं आहेत. म्हटलं तुझं वय काय? ते म्हणे मी पंचवीस वर्षाची. म्हणूनच म्हणतो तुला मुलं शोभत नाही. पंचवीस वर्षाची? म्हणे हो. म्हटलं ही म्हातारी कोण आहे? म्हणे माझी सासू आहे. तिचं वय काय? म्हणे ती वीस वर्षाची. हा तू पंचवीस वर्षाची, सासू वीस वर्षाची. हे बाबा म्हणे सासरे आहेत, यांचं वय काय? हा म्हणे ते पंधरा वर्षाचे सासरा. म्हटलं तुझा घरचा दूध आणायला गेलाय म्हणे, आले तेवढ्यात ते. म्हणे तुझ्या घरचा? म्हणे पाचच वरीस ना. ठल विठ्ठल विठ्ठल. म्हटलं माझी मजा घेते बाई, मस्करी करते. नाही म्हणे महाराज बरोबर आहे. म्हटलं कसं काय बरोबर आहे? ऐका म्हणे, पटवून दिली तिने. माझे वडील परमार्थिक होते, लहानपणातच माळा घालणार होते, पण हुशार होते. न जाणो लग्न झाल्यावर कराडी कसा बसतो, पुन्हा कसा भेटतो कसा नाही. जावाई हा का तो का तोडणारा भेटतो, का भट्टीचा मेंबर भेटतो, कसा भेटतो आणि काय भेटतो. माळा टाकून द्यावी, आणखी परत त्याच्यापेक्षा माळा टाकली नाही. मग लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मी नांदायला आली ना, तर मी सात बारा काढला घराचा आणि सगळ्यांना ताब्यात घेतलं.
आणि मग माळा घातली. आता आपल्या ताब्यात आले, मग माळा घातली. मला माळा घालायला पंचवीस वर्षे झाले म्हणून मी पंचवीस वर्षाची आहे. सासूबाईला सांगितलं, सासूबाईने ऐकलं. सासूबाईंना माळा टाकायला वीस वर्षे झाले म्हणून ती वीस वर्षाची आहे. सासरे बुवांना सांगितलं, या महाराजांना त्या महाराजांना सांगून त्यांनी माळा टाकली. त्यांना माळा टाकायला पंधरा वर्षे झाले म्हणून ते पंधरा वर्षाचे आहेत. आणि मना घरना म्हणजे तिचे घरचे, नाही तर वयाची पंचायत, माझ्या घरचा पाच वर्षापासून या महाराजांना सांगा त्या महाराजांना सांगा, ठोकून टाकून पाच वर्षापासून माळा टाकली म्हणून ते पाचच वर्षाचे आहेत. म्हटलं धन्यवाद, जय हरी. माळा घालण्याच्या अगोदर जीवन जगणं म्हणजे पशुवत जगणं, बरोबर? त्यांना संसार, आपल्याला संसार. ते खातात पितात, आपण खातो पितो. त्यांना झोप, आहार, निद्रा, भय, मैथून सर्व योनीशी समसमान. त्यांनाही मुलं, आपल्यालाही मुलं आहेत. उलट आपण मागे आहेत त्या बाबतीत. कोणाच्या बाबतीत? मुलांच्या बाबतीत मागे आहेत. एकदाच डुकरीन, एकदाच डुकरीन पंधरा पंधरा वीस वीस पिल्ला देते, मुलं देते. त्याच्यापेक्षा आपण मागे नाहीत का? एकदाच आपण वर्षातून दोन वर्षातून एखादा पोरगा झाला तर झाला, हा दोन किंवा तीन बस. पण डुकरीनला एका वेळी पंधरा वीस आणि एकाच ना का दरवर्षी डुकरीनला बरं, डुकरीन म्हणतो मी, दुसरं कुणाला म्हणत नाही. ठळ विठ्ठल. त्यांना संसार, आपल्याला संसार. हा ते आणि आपल्यात काय बदल आहे? ती खातात पितात, आपण खातो पितो, आपल्यात त्याच्यात काय फरक आहे? तुकाराम महाराज म्हणतात मनुष्य जन्म असून जर परमार्थ केला नाही तर तुकाराम महाराज म्हणतात तू तुझ्या आईच्या पोटी माणूस जन्माला नाही आला, दगड म्हणून जन्माला आला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता उघडी डोळे, आता जरी अद्यापि न कळे,
उघडी डोळे, आता
ए मातेची खोडे दगड आला पोटाशी, मातेची खोडे दगड आला पोटाशी,
मातेच्या कोरे आला दगडा पोटाशी, मातेची कोरे आला पोटाशी.
दगड हो. आता.
आता तरी डोळा उघड, अद्याप तुला कळालं नाही ना, मग आता तरी कळून घे. तुका तुझ्या आईच्या पोटी दगड जन्माला आला, मातेची या कोडे दगडाला पोटाशी, आहे का नाही? म्हणजे याचा अर्थ असा आहे, दगड जन्माला आला त्यांना संसार आपल्या संस्थांच्यात आपल्यात काय फरक आहे? काहीच नाही. हा, मग माळा घालण्याच्या अगोदर जीवन जगणं म्हणजे पशुवत जगणं, आणि माळा घालल्यानंतर खरं म्हणजे आपला जन्म झाला असं गृहीत धरून चाला नाही आहेच, शास्त्र आहे. आता मी असा तुम्हाला प्रश्न करतो, जपणार येत ना, जागेत ना, मग ऐका. आई ब्राह्मण समाजाची, बाप ब्राह्मण समाजाचा, आई वडील दोघं पती पत्नी ब्राह्मण समाजाचे, त्यांच्या पोटी जन्माला येणारा कोण राहील? कोण राहील? ब्राह्मण, बरोबर आहे ना? ब्राह्मण राहील का जे भाऊ? कोण राहील मग? हा, मग कोण राहील? आई वडील ब्राह्मण आहेत आणि त्यांच्या पोटी जन्माला कोण येईल? ब्राह्मण येईल ना? पण खोट्या गोष्टी आहेत. आई वडील जरी ब्राह्मण असले पण त्यांच्या पोटी जन्माला येणारं अपत्य ते शूद्रच आहे. मग ब्राह्मण होतो केव्हा? ऐका, जन्मनात जायते शूद्र हा संस्कारात द्विज उच्यते. जन्मता जो तो जो तो शूद्र आहे, ब्राह्मण आई वडील असले तरी पण. मग ब्राह्मण होतो केव्हा? मौंजे बंधन केले जाते, त्यांच्यावर असणारे ते संस्कार केले जातात. ते संस्कार केल्यानंतर मौंजे बंधन केल्यानंतर जानवं घातल्यानंतर तो ब्राह्मण होतो. मौंजे बंधन करण्याच्या अगोदर त्याने शूद्राच्या घरचं अन्न खाल्लं तरी चालतं, त्याला पाप नाही. पण मौंजे बंधन केलं, जानवं घातले गेलं, संस्कार केले झाले आणि त्याने जर शूद्राघरचं अन्न खाल्लं तर पाप लागतं. माऊली म्हणतात, हे सुहागवी पक्वान्ना ती बरवी द्विजे केवी खेवावी. दुर्बळ जरी झाला, दुर्बळ दरिद्री जरी असला तरी त्याने शूद्राघरचं अन्न खाऊ नये ब्राह्मणाने. मग ब्राह्मण होतो केव्हा? माळा घा मौंजी बंधन केल्यानंतर ब्राह्मण होतो, नाही तर शूद्रच आहे जो तो तो जन्मनात जायते शूद्रा संस्कारात द्विजे होते. उपनिषद मधलं वाक्य आहे, जो तो जो तो शूद्र आहे. मग जन्म ब्राह्मण झाला केव्हा? मौंजी बंधन केल्यानंतर तो त्यांचा दुसरा जन्म. द्विज उच्चते म्हणजे दोनदा जन्म घेतात म्हणून त्यांना द्विज म्हटलं जातं. तसं आपण आपल्या आईच्या पोटी जन्माला आलो हा एक जन्म, लक्ष द्या बरं. आपण आईच्या पोटी जन्म घेतला हा एक जन्म, आणि दुसरा जन्म आपला तो आहे ज्या दिवशी आपल्याला अनुग्रह देतील आपले गुरु महाराज कोणता काशीना, त्याने आपल्याला मंत्र दिला, माळा टाकली, तेव्हा आपला जन्म, त्याच्यापासून आपण पुढे जन्माला असं धरायचं. माळा घालण्याच्या अगोदर, संस्कार करण्याच्या अगोदर, मंत्र घेण्याच्या अगोदर जीवन जगणं म्हणजे फुट फुकट आहे. म्हणून संस्कारात असणारा हा महत्वाचा आहे. मग चांगदेव महाराज म्हणतात, मी जन्माला आलो आता का, आतापर्यंत मला परमात्मा एक दिवशीच दिसत होता, पण जेव्हा मुक मुक्ताबाईने मला अनुग्रह दिला ना, इकडे लक्ष द्या, अनुग्रह दिला ना, तर मला परमात्मा एक नाही सगळी ठिकाणी दिसायला लागला, सर्व ठिकाणी ईश्वरा सर्वभूतानाम हृदयेषु अर्जुन तिष्ठती, सगळ्या ठिकाणी. किंवा विठ्ठल जडी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठला जे विठ्ठला, विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप. सगळ्या ठिकाणी परमात्मा दिसायला लागला. केव्हा बोध दिल्यानंतर. आज मी जन्माला आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, म्हणजे वयावर उपदेश अवलंबून नाही, उंचीवर उपदेश अवलंबून नाही, त्याच्या खानदानीवर उपदेश अवलंबून नाही, ब्राह्मणावर उपदेश अवलंबून नाही. उपदेश कशावर अवलंबून आहे? अवलंबून आहे ज्याचं अंतःकरण गगनाला गवसणी घालत असेल. हे जगत म्हणजे मी आणि मी म्हणजे जगत, हे समस्त श्री वासुदेव ऐसा प्रतिती रसाचा उतला भाऊ, भक्ता माझी राव ज्ञानिया तो. याला म्हणतात यथार्थ बोध. आणि आज मला तो झाला म्हणून आज मी जन्माला आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. उपदेश कशावर अवलंबून आहे? वयावर अवलंबून नाही. तसं आंबा लहान उपयोग महान. संत ज्ञानेश्वर महाराज आंब्याला दगड मारला तरी आंबा खायला फळ देतो. त्या काळातले ब्राह्मण लोकांनीच ज्यांना त्रास दिला, झोडीमध्ये पीठ टाकण्याऐवजी ऐवजी माती टाकली, गावात राहू देऊ नये, सचल स्नान करावं, दर्शन झालं की सचल स्नान करावं. महान वैष्णव त्यांचे आईवडिलांना ज्यांनी देहांत प्रायश्चित्त द्यायला लावलं, देहांत प्रायश्चित्त विठ्ठलपंत आणि आईसाहेब, एवढा त्रास दिला, एवढी दगड मारली तरी अमृत समान असा ज्ञानेश्वरी ग्रंथ तुमच्या पुढे ठेवला, खायला दिला. अनुभव अमृत, चांगदेव पासष्टी, हरिपाठ आणि ज्ञानेश्वर महाराजांचा गाथा असं अमृत आपल्या समोर ठेवलं. त्रास दिला लोकांनी, परंतु आपल्याला ब्रह्मरसाचं भोजन दिलं. लहान वय आहे लहान, पण विचार महान. वय आहे मोठा जगाचं, पण विचाराने खोटे आहेत. एवढी खोटे, एवढी खोटे, एवढी लबाड माणसं, एवढी लबाड. शेवटचा बाजार, शेवटचा बाजार म्हणजे सुतळी, बांबू, गुलाल, कवड्या ते आणायला जातात, तिथं देखील कैची मारतात. एवढा खोटा आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला
मग असे लहान वय असेल पण विचार मात्र महान आहेत. असे महान संत तुम्हा आम्हाला उपदेश करतात. बाबांनो, हे नर शरीर परत तुम्हाला मिळणार नाही. देवाने दिलं परत येईन असं मात्र मिळणार नाही. हा, कितीतरी प्रमाणात येता येतील याच्यावर न मिळणार. तुकाराम महाराज म्हणतात, इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहे, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, स्वर्गेचे अमर इच्छिता ती देवा,
स्वर्गीचे अमर इच्छित देवा, स्वर्गीचे अमर.
मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा, नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
मृत्युलोकी व्हावा जन्म, मृत्युलोकी व्हावा जन्म, नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
स्वर्गातले अमर त्यांनी या लोकाची अपेक्षा करावी, या देहाची, एवढं मोलाचं महत्वाचं आणि चांगलं, आणि एवढं प्राप्त झाल्यानंतर तुम्ही असे शांत बसले, असे शांत बसले, काहीच करत नाही, शांत बसले. काय पाहता माझ्याकडे टकटक, हा टकटक पाहता का बसता शांत असे? मग उठा आणि धावा धावा धावा, आणि जो धावणार त्यालाच प्राप्त होणार अभंगाच्या पहिल्या चरणात.
ओ धावे त्याची पावे,
फा आ
धावे त्याची पावे,
धावे त्याचे पावे, ओ धावे त्याचे पावे,
ओ धावे त्याची पावे, ओ धावे त्याची पावे,
जय हो, वा वा.
धावे त्याचे पावे, हो धावे त्याचे पावे,
तुझे ओवे ओनी गोवे, तुझे ओवे ओनी गोवे, घ्यावे भरोने या घर, आ घ्यावे भरोने या घर.
तुझे ओनी गोरे, तुझे.